डिक्शनरी मिनिंग पाहिल्यानंतर या पॅशनचा, PASSION या शब्दाचा किती व्यापक अर्थ आहे आणि तो बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाशी जोडणारा मोठा वर्ग या ठिकाणी देशातच नव्हे, पूर्ण जगामध्ये तो पसरलेला आहे. त्यामुळं कुणी कोणत्याही विचारानं या आंबेडकर नावाला वेगळं काहीतरी जोडण्याचा प्रयत्न करत असेल तरी आंबेडकर आंबेडकर हे नाव आमच्यासाठी एक पॅशन आहे आणि ती पॅशन असणारच, ती राहणारच. कदाचित बाबासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये आज नाही आहेत, परंतु एक म्हण म्हणली जाते, "Dead Ambedkar is very dangerous." त्यामुळं हे आंबेडकर नाव जेवढं चांगलं आहे तेवढंच नाव आज बाबासाहेब आपल्यात हयात नाहीत, परंतु त्या विचाराचं वेड आज अनेक.